या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समिती स्थापना. सोलापूर. सोलापुरातील सह महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना राज्य शासन विविध योजनेअंतर्गत आधार देण्याचे अनेक योजना आणल्या, परंतु योजनेचा लाभ नकली कामगार घेत आहेत. म्हणून महाराष्ट्र कामगार सेना, भ्रष्टाचार विरोधी संघटना, बहुजन पॅन्थर सेना व भटक्या विमुक्त जाती संघटना असे संयुक्तपणे बांधकाम कामगार हक्क व न्याय संघर्ष समितीची स्थापना करण्यात आली असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. या समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज, उपाध्यक्ष गणेश बोड्डू, सचिव सुहेल शेख, सहसचिव वामन निंबाळकर, महिला प्रतिनिधी रेखा अडकी व वैशाली बनसोडे यांची नियुक्ती करण्यात आली. या समितीच्या वतीने बांधकाम कामगारांच्या मागण्यांचे निवेदन 8/1/2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी, बांधकाम कामगार विभाग यांना व सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदन देण्याचं ठरवले आहे. सदर बैठकीस विष्णू कारमपुरी महाराज यांच्यासह गणेश बोड्डू, रेखा अडकी, वामन निंबाळकर, सोहेल शेख, सोहेल जागीरदार, राधिका मिट्टा, अनिता सुंचू, महादेवी गौडा, सविता दासरी, पद्मा मॅकम, लक्ष्मीबाई इप्पा, गोवर्धन मुदगल, विठ्ठल कुराडकर, श्रीनिवास बोगा, प्रशांत जक्का आदी उपस्थित होते. फोटो मॅटर नूतन संघर्ष समितीचे पदाधिकारी व बंधू भगिनी दिसत आहेत.
मी महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेशाध्यक्ष व माझ्याबरोबर भ्रष्टाचार विरोधी संघटनेचे सुहेल शेख, त्याचबरोबर बहुजन पॅन्थर समितीचे गणेश बोड्डू, सुहेल जागीरदार आणि पत्रकार वामन निंबाळकर, माझे सहकारी विठ्ठल कुराडकर आणि या महिला कामगार सर्वांनी मिळून आज जवळजवळ 5 संघटनांनी मिळून बांधकाम क्षेत्रात चाललेल्या सावळा गोंधळ नव्हे, पूर्ण गोंधळच गोंधळ याचा पर्दाफाश करण्यासाठी, त्याचबरोबर खरा बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी आज आम्ही सर्वांनी एकत्र येऊन बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समिती अशा प्रकारची संघटना समिती आम्ही स्थापन केलेलं आहे. या समितीच्या माध्यमातून खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. त्याचा मुहूर्तमेढ उद्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आमचा निवेदनाद्वारे मागणी राहील. त्यानंतर चळवळ, रस्त्यावरील चळवळ, कायदेशीर लढा, लोकशाहीशीर लढा आणि न्यायालयीन लढा लढणार आहोत. जोपर्यंत खरा बांधकाम कामगारांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही थांबत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
G2K Mobile and Electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K Mobile and Electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता: G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता: B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.